मजबूत झाले. ते वरतीच थांबा तुम्ही. मारली चोरोय ना तो पण. हो तो पण मारा आला.
बोल पला आपल्या अंगावर येते.
तो पण घाबरला.
हे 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 नाकत
हा.
सदाचा बैल भारी सुचते रे, जाम सुचला.
हम्म बोल. झोंबी नाही काय झोंबी बघ काय दिसते. ती वर बघ काय आहे.
चिवड आहे रे, खतरनाक चिवड आहे.
अरे जाम वर आहे. ते तिकडं पण
ए हा हा कोणाचा, हा कोणाचा आहे तो खालचा खालचा
ह्यांच्या गावात नाही
आहे ना. अरे आज याचा अंदाज सत्यानाश आहे मग. ए ह्याचा सदाच्या ह्या बैलाला फारला बाया,
झाला पुरा झाला.
पुरा झाला फारला बघ.
तर तो का ऐकाय ना.
ऐकत नाही बहिण, झोंबी घेतली चांगली घेतली, पुढच्या वर्षी चांगला घेईल झोंबी हा.
शेंगा पोच रे.
तर ह्या वर्षी लावली ना आम्ही शिंगा, कारण का झोंबीत तर कुठे लावायची नव्हती.
हे बघ
थांब ना, थांब, होऊन दे होऊन दे, तू बोल नको काय.
तिकडं पण
हे हे ना हे ना वरती नाही, हे ना वरती नाही, हे ना हे कर.
तो तो बघ तो येते.
ते नाही ना.
या ये.
हा येईल, हा येईल माझा चूत, हा माझा चूत येईल. ते दिवशी पण मध्ये मध्ये आहे.
जा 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 जा, जा, त्याला जा त्याला जा.
हट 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 हट. झोंबी बघ काय मजबूत होते. हट हट. वा तुमचे झोंबी होते ती मध्ये इथे.
ते नाही त्यांना
हे मला वर वरती.
चांगली झोपी घेतली सदाच्या बैलानी.
आता पळल नाही रे.
नाही त्यांना तिकड आहे.
तिकट आहे, मजबूत चिकट आहे. तेव्हाच आमच्या बारक्याला मारते तो.
मारलं त्यांच्या वेळेला
म्हणजे आमचा बारका ही झोंबी ही नाही, म्हणजे कुठेतरी मारला असेल ना झोंबी नाही की म्हणजे मारला असेल कुठेतरी.
हट.
पण नाही सुटली.
तिकडे पण तुमच्या तुमची
मस्त झुजली बघ. दोन तीन मिनिटं जास्त झालं, म्हणजे तीन मिनटं हे झालं आणि पहिलं एक एक मिनटं फुकट गेला.
इकडे अरे वर
हे बाजूला हे पोरं, हे पोरांना बाजूला याला हे कोण आहे ते वरती घेऊन जा, वरती बांधव उभा कर जायला.
ए हे
जाम चिवड आहे तो.
जाम चिवड आहे काय ना,
इथं आमच्या असती ना हारलाय हो.
फारला म्हणजे मजबूत फारलाय. इथं बघ.
आला.